नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
ज्ञानेश्वर बाळासाहेब ढवळे, मुक्काम पोस्ट सापडणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
काय करता सध्या?
सध्या शेती.
शिक्षण?
शिक्षण बी डिप्लोमा.
बर, आता सध्या काय करताय?
सध्या शेतीच आहे पूर्ण वेळ.
पूर्ण वेळ. मग शिक्षण करून शेती का निवडली?
शेतीशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे शेती.
बर, आज कसं काय वाटलं, कधी वाटलं, कधीपासून?
2018पासून.
18पासून. आणि खिलार कधीपासून आहेत घरी?
खिल्लार आता 2019पासून.
2000?
जशी नोकरी सोडली तेव्हापासून खिल्लार पुन्हा लागला.
बर, घरचे खिलार होते का परत नाद लागल्यावर आणला बाहेरून?
नाद लागल्यावर चांगलं बाहेर ना, घरचं काही नाही.
नाही. बर, मग त्या नादात मार्गदर्शन करायला किंवा एक प्रेरणा भेटायला किंवा एक उत्साह निर्माण होण्यासाठी म्हणजे काय, म्हणजे घरातून किंवा समाजातून कोणी आहे का?
समाजातून समोरच आहे.
बर.
राजमार्गेच.
माझी ओळख कधीपासून?
आपली ओळख म्हणा गेलं तर डिप्लोमा 2009 ते 2013.
बर. तेव्हा
त्या काळात आपली कॉलेजमध्ये भेट झालेली, तेव्हापासून आपली ओळख होती.
हं, हं. परत ना ह्यात काम करण्यासाठी ह्या खिलारमध्ये किंवा खिलारची जेव्हा आवड निर्माण झाली किंवा अभ्यास वाढत गेला, त्यानंतर काय वाटलं? एक आत्मविश्वास आला का?
आला की खिलारच करायचे असं.
काहीतरी करू शकतो आपण. पण आता जी कालवड भेटली किंवा कालवडी जी आणली, कशी वाटली?
कालवड काय एक नंबर आहे सध्या, कालवडाला काय नाही.
कालवड एक नंबर आहे.
सर्व गुण संपन्न.
हां, पण जेव्हा माझ्याकडून माहिती भेटली तेव्हा तू फोटो किंवा व्हिडिओ या गोष्टीचा कधीच विचार केला नाही किंवा मागितलं नाही? किंवा बरेच लोक काय म्हणतात की माहिती भेटल्यानंतर विश्वास असूनसुद्धा किंवा ओळख असूनसुद्धा फोटो पाठवा आणि व्हिडिओ पाठवा, पण फोटो पाठवा व्हिडिओ पाठवा हा मुद्दा उपस्थित केला नाही का?
नाही, एक तर आपली जुनी ओळख आणि महत्त्वाची सगळ्यात पारख.
हां. बर.
तुमच्या पारखीतली, त्यामुळे न बघता गेलो आणि घेऊन आलो.
बर.
काय चौकशी केली नाही, काय नाही, काय नाही.
काय मना शंका आली नाही?
नाही काय तरी पण शंका नाही आली काय.
हां, ती कशी असेल काय असेल म्हणून, म्हणजे देखणी असेल का?
पारखच चांगल्या माणसाचे आहे, पारखच चांगल्या माणसाच्या, त्याच्यामुळे घेतली, काय अडचण नाही दुसरी.
हा, पारख ओळखू कशी आली? आता आपण तर 9-10 नंतर भेटलोच नाही, 9, 10, 11, 12 नंतर.
विश्वास असतो एक आपल्या मैत्रीच्या नात्यातला,
मैत्रीच्या
नात्यातला विश्वास,
नात्यातला विश्वास, म्हणजे कॉलेजमध्ये असताना त्यावेळी विश्वास होता माझ्यावर.
तेव्हापासून विश्वास आहे.
बरं बरं बरं. मग तो विश्वास राखून ही वस्तू दारात आणली. हां, याच्या अगोदर गावात, भागात, आयुष्यात कधी ह्या क्वालिटीची वस्तू बघितली होती का?
नाही, पहिल्यांदाच आणली ह्या क्वालिटीची वस्तू.
पहिल्यांदा आणली. ज्ञाना काय अनुभवलं या वस्तूमध्ये?
आता सांगायला तर कसं सांगू?
नाही, तुला जेवढा अनुभवलंय, तुला जेवढा अभ्यास झाला आहे तिच्याकडे लक्ष देऊन, तो मला व्यक्त कर. म्हणजे तू किती त्यात मधुला मुरलाय समजेल मला. म्हणजे बाबा तू किती पावलाय?
आता ह्यातलं माहिती नाही आपल्याला यातलं.
हा. माहिती नाही.
सगळं तू जे सांगतोय ते तुझ्या चॅनलवर जे काय येतंय त्या चॅनलवर बघून बघूनच आपलं शिकायला चालू आहे आता हळूहळू.
बरं, तरी काय जेवढं शिकला तेवढं सांगू शकाल? नागपुडी बसून मागं सगळ्या अवयवाचं वर्णन एखाद्या वेळेला.
तशी काय माहितीच नाही. आता बाबांनी सांगितलं इथं बावर असतं म्हणून.
बरं.
आता घरच्या गाईला
त्या बाबांना ओळखताय?
ओळख ते तुमचे वडील म्हणूनच ओळख झाली.
कधीपासून? हा, नाही ते वडील आहेत म्हणून.
वडील आहेत म्हणून चॅनलमध्ये बातम्या आपलं चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये बघून बघून झाली.
बर, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून ते वडील आहेत म्हणून समजलं. बरं, कशी वाटली नाना त्यांचं काम पारख?
काम काय एक नंबर आहे सध्या.
किंवा त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं सांगणं?
एक नंबर आहे सध्या सगळं.
हां, असा माणूस असावा का?
असावा, पाहिजेच माणूस एक असा.
हां.
पाहिजे माणूस एक असा कोणतरी मार्गदर्शन करणारा गुरु माणूस पाहिजे कोणतरी.
असावा.
असावा.
बरं बरं. तुला वाटलं होतं कधी नाना की आपल्या गोट्यावर असं बाबा आपल्याला न माहिती असणाऱ्या गोष्टी कोणतरी सांगायला येईल म्हणून?
नाही, आता पहिल्यांदाच आपली आता ओळख आहे जुनी, त्याच्यामुळं ते आता येणं झालं मामाचं.
बरं, काय बरं वाटलं का आल्यानंतर आपल्याला काय गोष्टी ह्यातल्या माहिती नाही त्या माहिती?
समाधान वाटलं. आलं 4 वर्षापासून आपलं बोलणं चालू आहे, आज येतो उद्या येतो. आज योग घेऊन आला आणि आज आला तुम्ही दोघं पण घरी.
ठीक आहे ज्ञाना, समाधान वाटलं इथे येऊन. तुझ्या पद्धतीने शेती करतोय, शेती बघून किंवा खिलारचं संगोपन करून, आणि इथून पुढंसुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्टीशी एकनिष्ठ राहिल्यास हा आपल्या कर्तृत्वाचा, कर्माचा इतिहास असतो, लक्षात ठेव. हां, आणि तुला जी वस्तू मिळाली किंवा तुझ्या कालवडीचा मालक झाला आहेस आता सध्या, हे कुठंतरी अगोदर केलेल्या चांगल्या कर्माचं फळ आहे, चांगल्या विचाराचं फळ आहे, बरोबर आहे? आदल्या जन्मेचं असो किंवा वडिलोपार्जित असो, आजोबापासून असू दे, की त्यांच्या विचारांचा वारसा म्हणून हे एक फळ आहे बरं का. आणि इथून पुढं जनतेचा आलेला प्रतिसाद किंवा जे गोट्यात येऊन जे तुला प्रतिसाद देतील, मग पारखवान असू दे किंवा पारख कमी असू दे, तर त्यांचा प्रतिसाद नोंद करून घ्यायला आणि कळवायला विसरू नको.
100%. इथून पुढे काय अडचण आली, काय असं वाटलं की बाबा प्रत्येक वेळेस आपल्याला कळलं जाईल.
हां, ठीक आहे, धन्यवाद ज्ञाना.
धन्यवाद.
चल.